वर्ध्यामध्ये ऑनलाईन सिलेंडर बुक करूनही ते वेळेवर आलं नसल्याची घटना घडलेली आहे. सिलेंडर न आल्यामुळे नागरिकांना त्रास झाला असून संबंधित व्यक्ती एजन्सीमध्ये जाऊन चौकशी करत असताना त्यांच्या धमकी देत चुकीची वर्तणूक झाली आहे. दरम्यान डॉक्टर साहू यांना रुग्णांच्या टाळूवरचं लोणी खाणं कमी पडल्यानं आता सिलेंडर खायला देखील सुरुवात केली असल्याचं बोललं जात आहे. वर्धा शहरामध्ये काल एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. याच वर्धा शहरातील आर्वी नाका परिसरात असणाऱ्या साहू एचपी गॅस एजन्सी या एजन्सीचे मालक डॉक्टर रश्मी साहू आहेत. अजिंक्य भालेराव ग्राहक यांनी एक तारखेला ऑनलाईन सिलेंडर बुक केलं आणि त्यांच्या खात्यावर दोन तारखेला सबसिडी देखील जमा झाली नाही. परंतु नऊ तारखेपर्यंत माझे सिलेंडर का आले नाही आणि घरी पावसाळ्यामध्ये सिलेंडर नसल्यानं त्यांना अत्यंत त्रास सहन करावा लागला. घरी तारम ताणं बाळ आणि डिलिव्हरी झालेली पत्नी देखील असल्यामुळे अजिंक्य हा एजन्सीमध्ये गेला असता त्यांनी विचारपूस केली की माझे सिलेंडर का आले नाही. तेव्हा डॉक्टर साहू यांनी ग्राहकाला जे होईल ते करून टाक, माझे काही कोणी बिघडू शकत नाही अशा भाषेमध्ये कॉलर पकडून बाहेर काढण्याचा प्रकार उघडकीस आलाय आणि ग्राहकानं ही आपबीती सांगितली आहे. त्यानंतर अजिंक्य भालेराव यांनी रामनगर पोलिसात तक्रार देखील दाखल केली आहे. नेमके डॉक्टर साहू यांच्या गॅस एजन्सीवर एच पी कंपनी कारवाई करणार का आणि त्यांचे अनेक अवैध सिलेंडर विकण्याचे गावागावामध्ये पॉईंट देखील आहे जे सी एस सीमध्ये नाही आणि नियमबाह्य आहे. नियमबाह्य रुग्णालयाखाली हजारो सिलेंडरच्या गाड्या देखील उभ्या करण्यात येतात. त्यामुळे जर भविष्यामध्ये जीवितहानी झाली तर याला जबाबदार डॉक्टर साहू या राहतील का, याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश यांनी.
शासन ग्राहकांना सुविधा देण्यासाठी नाना त्या प्रकारचे उपाययोजना करत आहे. मात्र वर्ध्यात एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. साहू गॅस एजन्सी जे माझ्या मागे आहे तुम्हाला दाखवू शकतो आणि त्याला लागूनच एक साहू हॉस्पिटल देखील आहे. या ठिकाणी ग्राहकाने एक तारखेला त्याच्या सिलेंडर बुकिंगसाठी नंबर नोंदविला होता व दोन तारखेला त्याच्या अकाउंटमध्ये सबसिडी देखील जमा झाली, परंतु तीन चार तारखेपर्यंत त्याचे सिलेंडर का आले नाही म्हणून विचारपूस करण्यासाठी तो या ठिकाणी नऊ तारखेला ग्राहक त्यांच्या कार्यालयात आला. ही साहू गॅस एजन्सी हे त्यांची पत्नी डॉक्टर साहू यांची पत्नी रश्मी साहू यांच्या नावे आहे. ग्राहक त्या ठिकाणी गेला असता ते डॉक्टर साहू यांनी ग्राहक त्या ग्राहकाशी त्याला धक्के मारहाण करून बाहेर काढले. तो म्हणाला की माझं कनेक्शन मला ट्रान्सफर करायचं आहे, तर त्याला मारहाण देखील करण्यात आली. त्यांच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्यावेळी बघून घ्यावं. मात्र ग्राहकांशी अशी हुज्जतबाजी का केली जात आहे, ग्राहकांना न्याय का मिळत नाही, यावर एच पी कंपनी जे आहे यांनी का तात्काळ यांच्यावर कारवाई केली नाही. त्यांना पोलिसात जावं लागलं, पोलिसात त्यांची तक्रार देखील दाखल झाली. मात्र आपण जाणून घेऊया त्याच ग्राहकांकडून की नेमकं काय घडलं होतं, काय प्रकार घडला होता.
सर, मी एक तारखेला नंबर लावला होता इथे गॅस एजन्सीला. त्यानंतर मला दोन तारखेला रिसिप्ट फाटल्याचा मेसेजसुद्धा आला. त्यानंतर तीन तारखेला मला सबसिडी जमा झाली. त्यानंतर मी पाच तारखेला येऊन इथे इन्क्वायरी केली. सर, मला सिलेंडर आलेलं नाही बा म्हणून. तर सर यांनी बोलले की मला अकरा बारा वाजेपर्यंत आज येऊन जाईल, म्हणजे त्या दिवशीलाच येऊन जाईल सहा तारखेला. मग सहाची आठ तारीख झाली. आठ तारखेला मी ऑफिसमध्ये येऊन पुन्हा विचारपूस केली, पण काल पण सुद्धा सकाळी येऊन विचारपूस केली. त्यानंतर मला इथे यांना आल्यानंतर त्यांनी अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत येऊन जाईल असे बोलले. त्यानंतर त्यांचा एम्प्लॉय माझ्या घरी येऊन मला म्हणते की येऊन जाईल, इतके फोन नका करू, इतकी घाई असते का, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मला बोलला. मी ते कंप्लेंट घेऊन डॉक्टर सरांकडे आलो. सर तुमच्या एम्प्लॉयला बा ह्या सगळ्या गोष्टी शिकवा की कस्टमरशी कसं बोलायचं. हेच बोलायसाठी मी सरांकडे आलो, तर सरांनी माझ्यासोबत या गोष्टीचा सगळा प्रकार केला.
काय तुम्हाला त्यांनी मारहाण देखील केली?
मला मारहाण माझी मारहाण केली, मला बाहेर काढलं, माझी कॉलर पकडून मला बाहेर काढलं.
तुम्हाला काय म्हणजे इतकी अर्जन्सी होती का, तुम्ही माझ्या मुलीला शाळेत नाही पाठवलं?
मला मा-, मी अगोदरल्या दिवशी रात्री माझ्याकडलं सिलेंडर गेलं. त्यानंतर मी रात्री आम्ही कसं तरी ॲडजस्ट केलं. सकाळी माझ्या मुलीची शाळासुद्धा त्यासाठी पडली, शाळा पडली आणि मला सहा महिन्याचं बाळ आहे, तर त्याचं त्याला आता पाणी चालू असल्यामुळे त्याला सगळ्या गोष्टी गरम लागतात आणि माझ्याकडे माझी वाईफ पण बाळंतीण असल्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टीची आवश्यकता होती, म्हणून मी त्यांच्याकडे रिक्वेस्ट करायसाठी आलो होतो. आणि मी त्यांच्या कर्मचाऱ्यांशी पण नम्रतेच बोललो आणि त्यांच्याशी नम्रतेच बोललो. तुम्ही माझी C C T V footage सुद्धा तिची चेक करू शकता.
नक्कीच डॉक्टर साहू यांनी आता रुग्णाच्या टाळूवरचं लोणी खाणं हे कमी पडल्यामुळे आता गॅस एजन्सी देखील या ठिकाणी फाटली आहे. आपण बघू शकतो की या अगदी रुग्णालयाला लागून या ठिकाणी हजारो सिलेंडर या त्या ठिकाणी पडलेले आहे. त्यांच्या रुग्णालयाखाली देखील सिलेंडर आहे. हे किती मोठं स्फोटक द्रव्य आणि या रुग्णालयाच्या एकदम आसपास ठेवल्या जात आहे. जर भविष्यात या ठिकाणी स्फोट झाला तर किती मोठी जीवितहानी होऊ शकते हे देखील एचपी कंपनीला का कळत नाही. आणि साहू यांच्या एजन्सीच्या अनेक तक्रारी शासनापर्यंत पोहोचलेल्या आहे. विजय वैद्य यांच्याकडे इनलिगल पॉइंट त्यांनी मसाळा या ठिकाणी दिलेला आहे. सुभाष टिपले मसाळा या ठिकाणी त्यांनी इनलिगल पॉइंट दिलेला आहे. विशाल थुल, रेल्वे गेट वरुड असे अनेक त्यांनी खूप मोठे मोठे इनलिगल सिलेंडरचे पॉइंट देऊन ठेवलेले आहे. म्हणून त्या पॉइंटवर अवैध सिलेंडर विकण्या विकता फुरसत फुरसत मिळत नाही, म्हणून ते ग्राहकांना वेळेवर सिलेंडर देखील देऊ शकत नाही. एचपी कंपनी तात्काळ यांच्यावर कारवाई करणार का आणि शासनाने देखील यांच्याकडे लक्ष देऊन या ग्राहकाला न्याय मिळणार का हेच बघणं औचित्याचं ठरणार आहे की नेहमी गरीब ग्राहकांवरच अन्याय होत राहील आणि धनाढ्य लोक आपले पैसे कमवण्यात मदमस्त राहील, हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.